इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर व पोलीस अंमलदार सागर कोळी तसेच जयलाल राठोड यांनी ट्रॅप लावून आरोपी परवेज जावेद मनियार आणि विधी संघर्षित बालक या चेन साखळी चोरांना धाडसाने पकडले. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास लावत चेन चोरीचे इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील सात गुन्हे आणि अंबड पोलीस ठाणे हद्दीतील सात गुन्हे उघडकीस आणून त्यांचे साथीदार मनोज संजय ओतारी आणि अक्षय सुनील बोरकर तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेत सुमारे एकवीस तोळे सोने हस्तगत करण्यात आले. याबाबत क्राईम ब्रांच युनिट दोन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकव्हर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आतापर्यंत सात इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत, चार इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या सूचना व मार्गदर्शन आणि गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर किरण रोंदळे, पोलीस उपनिरीक्षक भूषण सोनार, पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग गुणवंत, पोलीस नाईक सागर परदेसी, जगताप परदेसी, पोलीस शिपाई मुशरफ शेख, योगेश जाधव, सौरभ माळी, प्रकाश नागरे, महिला पोलीस अंमलदार श्यामल जोशी, पोलीस शिपाई करंजे, गाढवे, मते, भुरे, बोडके, शिंदे, राऊत, जाधव, भोये, निकम, पाटील, राठोड, मयूर पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।